नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर. तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात बराच काळ वाट पाहत असलेल्या माता भगिनींसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा ठरतोय. चला तर मग जाणून घेऊया योजनेशी संबंधित सविस्तर अपडेट. लाडकी बहीण योजनेचं वितरण सुरू होण्याच्या वाटेवर आज मोठं पाऊल टाकण्यात आलं आहे. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात सरकारने योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद मंजूर केली आहे. होय, 1400 कोटी रुपये. यामुळे योजनेचं वितरण आता लवकर सुरू होईल यावर शिक्कामोर्तब झाला आहे. पुरवणी मागणीद्वारे हा निधी मंजूर करण्यात आला आहे. तुम्हाला माहीतच असेल पुरवणी मागणी म्हणजे काय. एखाद्या योजनेसाठी अतिरिक्त निधीची तरतूद करण्याची एक महत्त्वाची प्रक्रिया. आज पहिल्याच दिवशी सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी हा निधी मंजूर करून एक मोठा निर्णय घेतला आहे. लाडक्या बहिणींनो, ज्यांनी या योजनेचा सहावा हप्ता मिळणार की नाही यावर शंका घेतली होती, त्या सर्व प्रश्नांना आता पूर्ण विराम मिळाला आहे. या निर्णयामुळे हप्ता वेळेत पोहोचेल याची खात्री पटली आहे. ज्या बहिणींनी अद्याप आपला फॉर्म अपडेट केला नाही त्यांनी त्वरित तो अपडेट करावा. तुमच्या कागदपत्रांमध्ये काही दुरुस्त करायचे असल्यास ती लवकरात लवकर करून घ्या. जर तुम्हाला फॉर्म वितरण किंवा योजनेविषयी काही अडचणी असतील तर या व्हिडिओ खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि लक्षात ठेवा, ही खुशखबर फक्त तुमच्यापुरती मर्यादित ठेवू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून या योजनेचा लाभ सगळ्यांना मिळेल. 1400 कोटी रुपयांच्या मंजुरीमुळे आता कुठलाही अडथळा उरलेला नाही. पुढील अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या आपण आणखी महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा करणार आहोत. तर आजच्या या महत्त्वाच्या निर्णयासाठी सरकारचं अभिनंदन करूया आणि लाडकी बहीण योजनेच्या पुढील टप्प्याची वाट पाहूया. तर मित्रांनो, कसे वाटले आजचे अपडेट? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.